नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. गेल्या 10 वर्षात श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या कार्य अहवालाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात प्रकाशन. डोंबिवलीमधील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात श्रीकांत शिंदे यांच्या कार्य अहवाल प्रकाशन सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजप आमदार कुमार आयलानी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शिंदे, भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड, मनसे आमदार राजू पाटील, मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्रीकांत शिंदे यांच्या गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या कार्य अहवालाचे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी त्यांनी श्रीकांत शिंदे यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. तसेच यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी फिर एक बार श्रीकांत शिंदे खासदार असा संकल्प निश्चय केलाय. याच मतदारसंघातून श्रीकांत शिंदे पुन्हा लोकसभेत जाणार असे ते म्हणाले. कल्याण डोंबिवलीत काही नकली वाघ येऊन गेले, पोकळ डरकाळी फोडून गेले, पण जोपर्यंत एकनाथ शिंदे रिंग मास्टर आहे तोपर्यंत वाघाचं कातडं पांघरणाऱ्या शेळ्या कधीच वाघ होणार नाहीत, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांना लगावला. संसदेत श्रीकांत शिंदे यांनी संपूर्ण हनुमान चालिसा पठण केली. खासदार शिंदे यांना हनुमान चालिसा येते, मात्र मागच्या सरकारमध्ये हनुमान चालिसा बोलण्यास विरोध झाला. हनुमान चालिसाला विरोध करणाऱ्यांना आता रामभक्त व हनुमान भक्त जागा दाखवतील, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामांबाबत त्यांचे कौतुक केले. तसेच विरोधकांच्या भूलतापांना मतदारांनी तिलांजली द्या असे आवाहन केले. श्रीकांत शिंदे यांना खासदार करण्यासाठी महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता काम करणार, श्रीकांत शिंदेच खासदार होणार असा विश्वास व्यक्त केला.
श्रीकांतजी शिंदे साहेबांनी जे कार्य अहवाल दाखवला किंवा कार्यकामं केली, 100% त्यांचं समर्थन आहे. त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे. आणि मी जेव्हा विधानसभेला उभा राहिलो तेव्हा एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून इथे काम करेन असं बोलून उभा राहिलेलो. आणि त्यावेळेस खासदार साहेबांनी, मी चॅलेंज देऊन सांगतो की ह्या कल्याण ग्रामीण मतदारसंघात जेवढा निधी दिला असेल तेवढा इतर मतदारसंघात दिला नाही तुमच्या. तर त्यांनी कामं केलेत, त्यांनी खूप चांगली कामं केलीत, त्याबद्दल काही हे नाही आहे. आमच्यात जे झालं किंवा आमच्यात लुटपुट असेल, परंतु शिंदे साहेबांशी कधी मी लिंक तोडली नाही. तो आमच्या राजकारणाचा एक भाग होता, प्रत्येकाने तो करायला पाहिजे. कुठे कमी अधिक प्रमाणात झाला, आमच्या वरिष्ठांनाही त्रास व्हायचा, परंतु तो झाला, परंतु ती बात गई वो बीत गई आणि खऱ्या मानाने आज इथे आम्ही उपस्थित राहिलेलो आहे. त्यामुळे काही शंका ठेवायची गरज नाही की मनसे इथे काम करेल की नाही करेल. आपले श्रीकांत शिंदे साहेब तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील, संसदेत जातील. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना की त्यांनी मंत्री व्हावं. तिसऱ्यांदा चाललेत, क्रायटेरिया बनतो त्यांचं पण. त्यांनी कामं दिली, निश्चित माझ्या नॉलेजमधली कामं आहेत. त्यांना जसा हनुमान चालिसा पाठ आहे तशा समस्या पण पाठ आहेत.
या 10 वर्षा अगोदर ज्यावेळेला पहिल्यांदा महायुतीमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेजींना उमेदवारी दिली होती, त्यावेळेला मी आणि शिंदे साहेब ज्यावेळेला प्रचार करायचो त्यावेळेला सहजपणे असा नेहमी मनात विचार यायचा की या मतदारसंघाचा असणारा जो आवाका आहे हा फार वेगळा आहे, इथल्या असणाऱ्या समस्या वेगळ्या आहेत. परंतु श्रीकांतजींशी नेहमी ज्यावेळेला बोलायचो त्यावेळेला नेहमी ज्या गोष्टींची चर्चा व्हायची त्यावेळेला मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न केला की हा संपूर्ण भाग जो आहे हा मध्यमवर्गीय असणारे सर्व कुटुंब या भागांमध्ये राहतात, त्यामुळे या ठिकाणी आरोग्याच्या असणाऱ्या व्यवस्थेकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि मला सांगायला आनंद होतो की डॉक्टर श्रीकांत शिंदेजींनी खऱ्या अर्थाने त्यावेळेला जे 10 वर्षा अगोदर ज्या आम्ही सर्व शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली, त्या मेहनत केलेल्याचं चीज केलं असेल तर त्या आरोग्याच्या सेवा ज्या आहेत या मतदारसंघामध्ये केल्या. की डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे एकनाथ शिंदेजींचे पुत्र म्हणून एवढी वर्ष ओळखले जात होते, परंतु आज त्यांनी एक स्वतःची ओळख तयार केली आहे. कार्यकर्त्यांबरोबर आणि कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या सर्व समस्या जाणून, या नागरिकांच्या सर्व समस्या जाणून, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नक्की काय करावं हवं या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन त्यांनी.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये सर्व माहिती आपल्याला दिली आणि प्रत्यक्ष आपण ती अनुभवली आणि प्रत्यक्ष आपण आपल्या डोळ्याने पाहतात. भविष्याचा वेध घेण्याची किमया देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी केलेली आहे, त्याला साथ देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत आहे, त्याचा तुम्हा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये विकासाची कामं खऱ्या अर्थाने जी झाली त्याची पोचपावती ह्या पुस्तकाच्या रूपाने आपल्याला सर्वांना पाहायला मिळते. आणि म्हणून हे पुस्तक
लोक मला इथली सांगतात, फिर एक बार श्रीकांत ही खासदार. या कल्याण लोकसभेतल्या मतदारसंघाने त्याला खासदार म्हणून त्याला स्वीकारलेला आहे आणि त्याला निवडून देण्याचा निर्धारही केलेला आहे.
आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की कशा प्रकारे आपण आपल्या या मतदारसंघामध्ये फक्त रस्ते नाही, वास्तू देखील निर्माण करतोय, हॉस्पिटल देखील निर्माण करतोय, डायलिसिस सेंटर देखील निर्माण करतोय, कामगार हॉस्पिटल देखील निर्माण करतोय. ही सगळ्या गोष्टी ज्या करतोय ह्या आपल्यासाठी करतोय, आपल्या सेवेसाठी करतोय. आपण जो दाखवलेला विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र उतरण्यासाठी जे आहे एवढी मेहनत जी आहे ती आम्ही सगळे लोक या ठिकाणी मिळतो.